बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. विना परवानगी रॅली काढून गर्दी जमवल्या प्रकरणी येवला व लासलगाव पोलिसात जरांगे पाटील समर्थकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांच्याकडून येवला लासलगाव मतदारसंघात समाजातील दिवंगत बांधवांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी सांत्वनपर दौऱ्याचे आयोजन केले गेले होते. दरम्यान मराठा समाज बांधवांनी अंदरसूल, पाटोदा, लासलगाव, खडक माळेगाव या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं गर्दी करत जरांगे पाटील यांचं जल्लोषात स्वागत केलं. स्वागतासाठी हजारोंची गर्दी जमल्यानं आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याची तक्रार निवडणूक आयोगाच्या पथकानं येवला व लासलगाव पोलिसांकडे केली असून त्यानुसार येवल्यातील पाच ते सहा स्वयंसेवकांवर तसेच लासलगावातील एकूण तेरा ते चौदा स्वयंसेवकांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो प्रतिनिधी येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.